नमस्कार मैत्रिणींनो, सखी कलेक्शन मराठी या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला शोल्डर जोडण्याची योग्य पद्धत तसेच फिटिंग करायची, फिटिंग करताना कोणती काळजी घ्यायची हे तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे. चला तर मग सुरुवात करूयात. आता मी पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग तयार करून घेतलेला आहे. हा फोर टक्स ब्लाऊज आहे, तो मी तयार करून घेतला आहे बघा. आता आपल्याला शोल्डर जोडायचे. शोल्डर जोडते वेळेस काय करायचं माहिती आहे का, मा पाठीमागचा जो गळा असतो त्याचा मध्ये काढून आपल्याला पहिला एक भाग जोडायचा, त्यानंतर परत तसाच तो पाठीमागचा अर्धा भाग उरलेला असतो गळ्याचा, त्यावरती हा दुसरा आपला समोरचा भाग तयार केलेला असतो तो एकमेकावरती ठेवून शोल्डर जोडून घ्यायचं. शोल्डर जोडताना पहिले आपण सरळ जोडून घ्यायचं आणि त्यानंतर उलट दिशेनं करून परत एक एक शिलाई द्यायच्या. आता हे मी एक्स्ट्राचं कापड वगैरे एक्स्ट्राचं कट करून घेतलेलं आहे, कारण परत आपल्याला एकदा शिलाई मारायची आणि ती शिलाई आपल्याला फक्त अर्ध्या इंचाच्या मार्जिनवरती मारायची, त्यामुळे तो कापड आतमध्ये येऊ नये म्हणून मी थोडं थोडं एक्स्ट्राचं जे कापड होतं ते कट करून घेतलं आहे. आता इथं शोल्डर उतरतो, त्यामुळे काय करायचं, बरोबर मध्यभाग ठेवायचा, जास्त एका साईडला जाऊ द्यायचं नाही आणि शिलाई मारून घ्यायची. कोणाचं शोल्डर उतरत असेल तर त्यांचं प्रॉब्लेम दूर होतो.
तो
आता हे दोन्ही शोल्डर जोडून झालेले आहेत, दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या. बघा आता कशा प्रकारे आपलं शोल्डर जोडलेलं आहे ते, अजिबात बाहेर शिलाई येत नाही. यावरती पायपिंग करायची. जर डिझाईन टाकायची असेल तर नंतर आपल्याला वेगवेगळे शोल्डर जोडावे लागतात. आता काय करायचं आहे, आता आपल्याला बाही जोडून फिटिंग करायची आहे. तर आता बाही जोडताना कोणती काळजी घ्यायची हे पाहूयात. आता आपण दोन्ही भाग एकमेकावरती ठेवून एक्स्ट्राचा कापड वगैरे भाग असेल, उरला असेल आपला शिव शिलाईमध्ये, तर तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे आणि बाही कटिंग करायची. ती कशी कटिंग बाही शिवायची आहे आपल्याला, ती कशी शिवायची तेही बघून घेऊयात आपण. आता इथं बघा शोल्डर जोडलेला आहे, पण थोडासा भाग कमी जास्त झालेला आहे जोडते वेळेस, तर तो भाग आता आपण काय करूयात, पहिले कटिंग करून घेऊयात. शोल्डरमध्येही थोडासा भाग आपला एक्स्ट्रा आलेला आहे, तोही आपण कट करून दोन्ही भाग एक समान करून घेऊयात. हे दोन्ही भाग एक समान केल्यामुळे काय होते, आपला मुंड्यामधला जो भाग असतो तो एकसारखा येतो, तिथं कोणताही घोळ येत नाही किंवा शिलाई बाहीची कमी जास्त होत नाही. आता बघा दोन्ही भाग एकसारखे झालेले आहेत. आता आपण बाहीचा समोरचा भाग कट करून ती जोडून घेऊयात.
आता अडीच इंचाचा आपण शोल्डर तयार करून घेऊयात आणि त्यानंतर बाही जोडायची आहे आपल्याला. आता इथं बाही जोडताना काय करायचं बघा, ते बाहीचा आपला समोरचा भाग कट करून घेतलेला आहे. आता तो समोरचा भाग समोरच्या साईडला आला पाहिजे आणि मागचा भाग मागच्या साईडलाच आला पाहिजे, याची काळजी घ्यायची. आता हे समोरचा भाग आहे, अर्धा इंच एक्स्ट्रा कट केलेला असतो तो बघा. आता याचा मध्य काढून घेऊयात आपण. आता जो आपण टक्स मारलेला आहे तो मध्य आणि शोल्डर एकमेकावरती ठेवून पहिले आपण मोजून घेऊयात. एक्स्ट्राची बाही वगैरे असेल तर तीही कट करून घ्यायची. बघा आता इथून आपण काय करूया, जिथं मोजलेला आहे शेवट आलेला आहे तिथून आपण बाही जोडायला सुरुवात करूयात. आणि बाही जोडते वेळेस पण आपल्याला एकदम हळूवार अशी बाही जोडायची, कोणताही भाग जास्त ओढायचा नाही किंवा जास्त खेचायचा नाही. अडीच इंचाच्या मार्जिनवर आता आपण ही बाही जोडून घेत आहोत. एक्स्ट्राचा भाग आला असेल तर तो कट करून घ्यायचा. बघा एकदम दोन्ही भाग एकसारखे आलेले आहेत. आता हे मागचा भाग थोडासा जास्त आहे तो आपण नंतर फिटिंग करते वेळेस जोडून घेऊयात व्यवस्थित. तर हे गळ्याचा बरोबर आपला मध्य काढून घ्यायचा आणि त्यावरती आता हे समोरचा भाग आपल्याला ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर आता आपण फिटिंग करून घेऊयात. म्हणजे काय होते, समोरचा भाग जास्त किंवा मागचा भाग जास्त असा आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही आणि एकदम ब्लाऊज फिटिंगमध्ये बसेल. आता इथं साडेपाच इंचाचा मला दंडघेर घ्यायचा आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. तर दोन इंच शिलाई मार्जिन आहे तिथूनच बरोबर शिलाई आपल्याला सरळ दोन्ही भाग सरळ ठेवून शिलाई मारून घ्यायची आहेत. बाहीचा जोडलेला भाग पुढच्या साईडला आणि खालचा टक्स आहे तो खालच्या साईडला, तसेच क्रॉसपट्टी पण आपल्याला खालच्या साईडला घेऊन व्यवस्थित अशी शिलाई मारून घ्यायची. आणि आता हे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं. आता आपले बाही पण एकदम व्यवस्थित जोडली गेली आहे आणि समोरचा भागही एकदम व्यवस्थित जोडला गेलेला आहे. बघा आता मी हे दोन्ही भाग जोडून घेतलेत आणि आता आपण फिटिंग करून घेऊयात. आता आपली फिटिंग करताना जी मापे आपण घेतलेली आहेत त्या मापानुसारच आता आपण फिटिंग करून घेऊयात. आता दंडघेर पहिले घेऊयात.
छातीचं माप आठ इंचावर बत्तीस इंचाची चेस्ट आणि तीस इंचाचा आपल्याला कंबर घ्यायची आहे. अशी मी मार्जिन करून घेतली. आता राहिला दंडघेर. बघा दंडघेरही घेतलेला आहे मी. आता एकदम सरळ फिटिंग करून घ्यायची आहे. जशी मार्जिन तीन पॉईंट काढून घेतले आपण, छातीचं माप, दंडघेर आणि कमरेचं माप, आणि ह्या मापानुसार मी तुम्हाला रेषा आखून दाखवलेली आहे. जशी आखलेली आहे तशीच आपण पहिली फिटिंग करून घेऊयात. आणि खालच्या साईडला आपल्याला डबल रफ करून शिलाई जाड घ्यायची आहे. एक भाग फिटिंग करून झालेला आहे. बघा आपला जो मुंड्यातला भाग आहे तो दोन्ही बाजू एकसारखी आलेले आहे, तसेच बाहीचं पण आपलं माप एकसारखं आलेलं आहे. आता ही दुसरी बाजू ही आपण तशाच प्रकारे फिटिंग करून घेतलेली आहे. आजचा हा व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला यावरती कमेंट करा, आवडला तर लाईक करा, तसेच नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.